नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे ठाण्यामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ठाण्यामध्ये होतो, तर ती व्हिडिओ पण एकदा नक्की बघा, ठाण्यामध्ये असणाऱ्या तोफा. तर आता आपण चाललो आहे तर ठाण्यामधल्या एका प्राचीन अशा पाचशे वर्षापेक्षा जास्त जुनं मंदिर असणारं शिवमंदिर आहे, कोपिनेश्वर नावाचं. तर आपण त्या मंदिराला भेट देणार आहोत. जवळपास ठाणे स्टेशनपासून आठ मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. चला तर मग. हे समोर बघत आहात तुम्ही, मंदिराचे जे जुने अवशेष आहेत ते आपल्याला आजही मंदिरामध्ये दिसतात. म्हणजे जुनं बांधकाम असून ते, जुनं कोरीवकाम असून ते आपल्याला मंदिराच्या आसपास दिसतं. आणि सध्या जो गाभारा आहे तो बंद आहे. त्याच्या आतमध्ये जवळपास एवढं मोठं शिवलिंग आहे.
मंडळी, बाराशे चाळीसच्या दरम्यान शिलाहार घराण्याच्या शासकांनी ठाण्याचे नेतृत्व केले. त्याच काळात त्यांनी कोपिनेश्वर मंदिर बांधले. पुढे सतराशे मध्ये सुभेदार रामजी महादेव बिवलकर यांनी मंदिराची पुनर्बांधणी केली. अठराशे एकोणऐंशी मध्ये पुन्हा हिंदूंनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. तेव्हापासून मंदिर परिसरात अनेक घडामोडी घडल्या. इसवी सन सोळाशे मध्ये ठाणे हे पोर्तुगीजांकडे होते. त्यांनी ठाण्यात असणारी शिलाहारकालीन अनेक मंदिरे नष्ट केली. त्यानंतर अठराशे मध्ये येथील तलाव साफ करण्यात आले आणि त्या तलावात अनेक भग्न मूर्ती आणि मंदिरांचे अवशेष सापडले. तेव्हाच पुन्हा या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिराच्या गाभाऱ्यात चार फूट उंचीचे शिवलिंग आहे आणि तेवढाच मोठा नंदी मंदिराला साजेसा असा समोर आहे. मंदिराच्या परिसरात शीतलादेवी, कालिका माता, विठ्ठल रुक्मिणी, हनुमान, श्रीराम अशा अनेक देवतांची मंदिरे आहेत. तसेच या मंदिराला महात्मा गांधींनी देखील भेट दिली होती. सुमारे पाचशे पेक्षा जास्त वर्ष जुने असणारे हे कोपिनेश्वर मंदिर ठाण्याच्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक परंपरेचा वारसा आहे आणि ठाण्याच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण भाग आहे.
हे मंदिराचं प्रांगण आहे आणि इथे आता काही खोल्या वगैरे केलेल्या आहेत आणि हा महत्त्वाचा मुख्य असा कळस मंदिराचा. हे मंदिराचा कळस आणि गाभारा जो आहे तो प्राचीनच आहे. आणि समोर एक मोठा असा नंदी आहे, दाखवतो तुम्हाला आता मी. हा बघू शकता इथे त्रिशूळ आणि नंदी. मंदिरात मोठंसं असं शिवलिंग आहे आणि त्याला साजेसा असा मोठासा नंदी, खूप सुंदर. त्याच्यावरचे दागिने वगैरे खूप मस्त. तर कोपिनेश्वर महत्त्वाचं मेन शिवमंदिर तर आहेच, परंतु आता मी एक एक जवळपास इथे लाईनीत जे काही मंदिर आहे ते बघतोय. तर हे कालिका मातेचं मंदिर आहे आणि बाजूला इथे गणपती आणि हनुमान मंदिर, ओके गणपती हनुमान मंदिर आहे. आणि माझ्या पाठी बॅक साईडला दाखवतो तुम्हाला मी, हे पण एक हनुमान मंदिरच आहे. इथे पण मारुतीची रायाची मारुती रायाची मूर्ती आहे आणि ह्या पूर्ण परिसर प्रांगण आहे मंदिराचं. दोन दीपमाळ दिसत आहे. श्री दक्षिण मुख मारुती मंदिर बघू शकता, इथे मारुती रायाची मूर्ती आहे. जय बजरंगबली. तर ह्याच्या समोरच इथे दोन दीपमाळ आहेत, ह्याच्यावरती काहीतरी पाटी लिहिली आहे, बघू वाचण्याचा प्रयत्न करतो. श्री महा प्रित्यर्थ बांधिले स्मरणार्थ बांधिले आहे मार्गशीर्ष शुद्ध. ओके, म्हणजे ही जी दीपमाळ आहे ती कोणातरी स्मरणार्थ इथे देण्यात आलेली आहे मंदिराला. आणि त्या इथे एक छोटंसं मंदिर आहे, हे पण बघू शकतो. ह्याच्यावरती पण एक पाटी लावलेली आहे, संगमरवरी ही आहे. श्री महाकाली प्रित्यर्थ श्री कामधेनू देऊळ बाई महालक्ष्मी विष्णू श्री पुत्र नथुमा श्री जडा स्मरणार्थ, हे पण स्मरणार्थ आहे, कामधेनू यांचं आहे. आणि इथे बघू शकतो गाय आहे एक. तशी छोटी छोटी मंदिरं ह्या दीपमाळेवरती पण एक, अच्छा हे पण म्हणजे स्मरणार्थ भेट देण्याचं एक इथे छोटी छोटी मंदिरं असून दे किंवा दीपमाळ असून दे. दत्त मंदिर आहे, राम मंदिर आहे, अनेक अशी इथे मंदिरं आहेत. मगासपासून जवळपास नाही म्हटलं तरी सहा ते सात मंदिरं पाहिली.
इथे बघू शकतो आपण ही जुनी दगडी, म्हणजे जुनं जे बांधकाम आहे, जो पाया आहे मंदिरांचा, ते काही मंदिरांमध्ये आपल्याला आजही बघता येतं. हे बघू शकता इथे हे सगळं दगडी बांधकाम. परंतु सध्याच्या परिस्थितीला जे काही पुढे जे काही मंदिराचं घेरा जो वाढवण्यात आलेला आहे ते वेगळं आहे, परंतु त्याचा जो मेन पाया आहे तो आजही आपल्याला या मंदिरांमधून दिसून येतो. तर मंडळी, या मंदिराची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.